तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं काम. बढिया. तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं. तुमचं येणं किती महत्वाचं आहे, तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे, तुमचा आवाज किती महत्वाचा आहे मित्र. तुमच्या एका आवाजानं, एका आम्ही पाहतो येण्यानं माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे, आमचा दावा आहे. भाऊ, तुम्ही स्वतःला कमी नका समजू. अरे आज आम्ही पाहतो या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना, हिरवा ते त्यांच्या साडीचं जे पदर फाडून मला बांधलं ना, तिनं शपथ घेतलेली आहे, कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका, येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे. तिचा शब्द जर खरा खराचा असेल तर मा कसम तुम्हाला आव्हान आहे. मला माहित आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहे, जाणार आहे. सरकारने असं वाटतं की बारा वाजेपर्यंत तुमचं, बारा नंतर आमचं, तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबा लागलं ना तर महाकसम थांबल्याशिवाय राहणार नाही. अरे राहणार नाही का तुम्ही? आप आपल्या मायाची शपथ घेऊन, जो छत्रपतीला मानत असन छत्रपती महाराजांची शपथ घेऊन, बाबासाहेबांची शपथ घेऊन, महात्मा फुल्यांची शपथ घेऊन, अहिल्यादेवी होळकरांची शपथ घेऊन, अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथ घेऊन इथं थांबणं फार गरजेचं आहे. व्यवस्था हे पा इथपर्यंत येणं कठीण होतं. काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावचं, राजाभाऊला फोन आला, तुपकरजी आहे, नवल्याजी आहे, वामनरावजी आहे, जानकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, गुरुजी आमचे मित्र. काय गेम होता माहित आहे का यांना रस्त्यावरच अडवायचं. आम्ही त्यांना असं वाटलं का गडी येईन तिकडे, पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही, त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटायचं नाही. फक्त एक विनंती आहे, हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ, भाऊ एक ऐका, तुम्ही थोडं खाली बसा. हे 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 कार्यकर्ता मीडियावाले राहू द्या ना फक्त. सत्य तुम्ही बसा पदारी दुधाने साहेब, तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख आहे बसा, काय हरकत आहे, मी बसतो रे, काही हरकत नाही, काही कमीपणा नका समजू रे स्वतःले. बसा बसा भाऊ बसा, बस ना दादा, तू कोण उभा आहे, बस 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 बसा ना भाऊ, बसा बसा. ते मागचे लोक हा सोळंके बस खाली, अरे बस ना बस ना रे, काय तू काय असं करतोय, बस ना दादा, तुम्ही तुम्ही लई मोठे भोपनजी आहे का, बसा खाली, अरे बसा खाली, बस बस बसा बसा, थोडं बसा ना, हो भाऊ बसा ना. अरे आता बसू शकत नाही तर मग रात्र आहे रे भाऊ शिल्लक अजून, बसा.
बसा खाली, बसा बसा बसा. थोडं हवा येऊ देता इकडे तिकडे काय, थोडं थोडं बसा बसा आधी. हा, जमलं जमलं. इथं दिव्यांग बांधव आहे, खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल भाऊ, दहा हजार. ज्याला पाय नाही, ऐकायला येत नाही, बोलता येत नाही. आमचे काही दिव्यांग असे आहे का अजूनही घासत घासत इथं आलेले आहे. त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. ये आहे बात उनकी. अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असेल तर क्या क्या हो गया बहीणजी? काय आता इथं कुठं जायची कशी व्यवस्था आहे? आम्ही पाहतो, सांगतो आम्ही. आता लक्षात घ्या, हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो, आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप बन असेल, दिनेश आमदारे असेल, तुमचा तो दीपक मोरे, आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे. एका कार्यकर्त्याचा फोन आला, भाऊ बच्चू भाऊ म्हणे पैसे नाही आहे खिशात, पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही. आणि गळ्यानं आम्ही सांगतोय मंगळसूत्र मोडून, मला माहित नव्हतं, मंगळसूत्र मोडून इथं आलेलं आहे, लक्षात ठेवाय किती महत्वाचं आहे. त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथं ट्रॅक्टर मध्ये आलेलं आहे. ही लढाई सोपी नाही आहे, प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागेल, प्रत्येकाला आम्ही पाहतो तितकं योगदान तेवढं समर्पित भावना ठेवावं लागेल भाऊ. असं नाही आले गेले बसले मग चालले गेले रे, एवढा सोपा विषय नाही आहे.
बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, ओ बच्चू भाऊ.
एक तर लढाई उभी नाही राहत भाऊ, आणि राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय जर अशीच खचून गेली, आमच्या दिवसाचे संजय भाऊ देशमुख असन, तो प्रणय कडू असन वरुडचा, ह्या सगळ्या लोकांना धामणगावचा हेंडवे असन, बल्लभभाऊ दिवस एकशे दीडशे सभा आपण घेतल्या.
सांगून द्या पहिला.
ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आज जे घडताय हे श्रेय एकाच नाहीये भाऊ. हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही. आपका श्रेय होगा ये, तुमच्यामुळे हे शक्य आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे फार महत्वाचं आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा.
तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला, त्यावर भर द्यावं लागणार आहे. हे थोडं थांबा रे, तुम्ही बसा ना, बसा ना, प्लीज बसा ना भाऊ, असं का करता? थोडं बसा ना, ते मागचेले दिसत नाही ना, प्लीज बसा. आता राहू दे, राहू दे. अजूनही सरकारचं डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा हाणून पाडू. एकंदरीत राजकारण तसं आहे, लक्षात घ्या. मी कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं, किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे, पण आमची लढाई सगळ्याच पीक उत्पादक, सगळ्याच शेतकऱ्याची आहे. मग तो कापूस उत्पादक असेल, ऊस उत्पादक असेल, तुमचा सोयाबीनवाला असेल, धान उत्पादक असेल, तुमचा कांदा उत्पादक असणार, द्राक्ष उत्पादक असेल, केळी उत्पादक असेल, हापूस आंब्यावाला असणार, तिकडे काजूवाला असेल, हे सगळ्यांचीच आहे. तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं? असं नाही आहे रे. दुखणं सगळ्याच सारखंच आहे. मग आम्ही ऐकत होतोय, अहो कापसावर बोला, तो म्हणतो कांद्यावर बोला, सगळ्याच दुःख सारखं आहे. आमची संख्या जास्त, आमचं मतदान जास्त, आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त. आम्हाला हे जर पायंडा तोडायचा असेल भाऊ, तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे, फार महत्वाचे. हे इतके महत्वाचे आहे, तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित. आम्हा या सगळ्या नेत्यांना, वामनरावांना विचारा, राजूभाऊंना विचारा, यांची हयात त्याच्यात गेली, यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते. एवढं सोपं नका समजू. आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष न वर्ष चालले जातात. आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे, जात पात धर्म पंथ पार्टी. आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल. मित्र, आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असतं. तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल, किती जण टिकते ते पाहू. अशा प्रकारचे मनसुबे बांधले जात गेले जात असेल. इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका, हे रात्रून पे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही गेले गेले तर नाहीच पाहिजे. इथून फोन करून आम्ही पाहतोय, आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही, हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे. हे हे इतकी नाही, याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावं लागेल, चौपट संख्या करावं लागेल. गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय, डोक्यातून काढून टाका, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, कोई फरक नाही गिरता है. नाहीतर काय आयुष्यच काय अरे, पंचावन्न माल झालंय आता, काय सांगू काय केलं म्हणून.
एक डावची कर्जमुक्ती झाली, माझ्या दिव्यांगाचं मानधन असेल ते वाढलं, हमी भाव असेल, माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र हो, तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असेल तर मित्र हे लक्षात घ्या, हे डोक्यात घेऊन पहा का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असेल, कशा प्रकारच्या भावना होत असेल त्याच्या, कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकरा बाकरे सोडू, माझ्या पत्नीले कसं सोडू रे. आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळ्यासमोर दिसतं. तो परभणीचा सचिन जाधव, त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पावलं रे. ही लहान गोष्ट नाही. आम्ही कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढं सगळी मिरची लागली. अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असेल तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची? आम्ही सांगितलंच होतं का तुम आए तो गांधीगिरी से और नहीं आए तो भगत सिंह गिरी से उड़ा देंगे साले को. ही लढाई तुमच्या आमच्यासाठी, आमच्या आयुष्यासाठी, आमच्या सगळ्या येणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे. निव्वळ कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती नाही, निव्वळ आम्ही हमी भावाची नाही, तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे. लक्षात घ्या, हम अभी जिंदा है, आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ. पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज काय? चौसष्ट हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतोय, याच बजेटमधून सरकारनं दिले चौसष्ट हजार कोटी. ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असेल, त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देत. तुमच्या सोबत भेदभाव होतं, तुमच्याले काही किंमत नाही, आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटतं. थोडं बारकावे डोक्यात रात्रभर चिंतन करा. आपली अवकात संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे, पक्षांचा आहे. आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र का येतोय? हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ. तुमचं आमचं मरण रोज ते पाहतोय. नाहीतर आम्ही पाहतोय एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं, हे आंदोलन करावं, आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं, एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले.
त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे. कोण मोठं कोण लहान नाही हे महत्वाचं नाही, आमच्या वेदना किती महत्वाच्या आहे ते समजलं पाहिजे. वेदना प्रचंड आहे. पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू भाऊ पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागली, सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले. फक्त रडत होती. किती दिवस हे रडणं ऐकायचं आपण? किती दिवस आम्ही हे सहन करायचं? आता जुळलंच आहे सगळं, तर मागं हटायचं नाही हे सांगायला खास करून उभं राहिलं आहे. तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे. तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येते, पाण्याची प्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही, जेवण कुठे भेटणार? आम्ही जेवणासाठी आलो नाही, एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे. माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आहे. आम्ही पिकवलेल्या एका एका धान्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात घ्यायची आहे. आणि मग असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही. मित्र, काही कार्यकर्ते जाताना मला दिसले, काही फोन आले टोल नाक्यावर, या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू भाऊ, बरोबर नाहीये. तुम्ही बोलणार हात वरते, तुम्हाला काय वाटणार आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो रे, तोय जाईन हाय जाईन, उलट टिकून कसे जास्त येणार आहे. ग्रामपंचायत कर्मचारी आहे बिचारे, गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं, दवंड्या दिल्या. मित्र लक्षात घ्या, आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असेल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असेल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे. तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हतं, आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून, पण तुम्ही कमाल केली, स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही, चारही दिशा, चारही दिशा भरले बा. मला नेहमी कार्यकर्ते म्हणायचे, बच्चू हो या संघ शेतकऱ्याच्या ह्याच्यात गिच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही, हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे. पण आज सांगतोय, मान गए बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुलगा आहे, मानाचा मुलगा, सलाम आहे, सलाम आहे, मानावं लागेल तुम्हाला. घरची परिस्थिती नाही, काही नाही, मला कर्ज माफ होऊन का नाही, तो रिजवान आहे माझ्यासोबत, तो केड्याचा केडी विकतोय आणि गडी आंदोलनात आहे कर्जमाफीच्या. वा, हे विचार आहे. असे कित्येक कार्यकर्ता आहे भाऊ, कित्येक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटतंय भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण, तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ. सगळ्यांना सांगा, राहणार का नाही राहणार? अर्ध्यानंच हात वरते केले.
अरे थांबणार आहे का नाही आहे? सगळे थांबणार आहे. तिकडे वरचे तुम्ही थांबणार आहे का? का बोर झाले तुम्ही? हा बोर व्हायचा प्रश्न नाही आहे. तुम्ही इतिहासाच्या पानावर तुमचा आम्ही पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही. बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडणं लागले, जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते. ते येऊ द्या, ते आम्हीच बोलावलं त्याला, काही उठू नका, बसा खाली, बसा बसा खाली बसा. तो फक्त लाईट आणलाय त्यानं. आणि काही अफवा येईल, काही लोक अंदर घुसलेले आहे, मुद्दामून भांडणं कराले तुमच्यासोबत, तुम्हाला शिव्या देईल. होय, मी शेतकऱ्याचा असं म्हणेल. आत्ता मला मॅसेज आला आणि वाद केले त्यांना मुद्दामून. असे काही लोक येणार आहे आजूबाजूला, लक्षात ठेवा. एवढं मोठं आंदोलन ताकदीचं एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे. थोडं डोकं लावून वापर करा, थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे. आम्ही सगळे भाषण गिषणं झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागं पुढे जावं लागेल, थोडं दूर जावं लागेल. ते बाजूने गार्डन आहे ना, इथंच आहे ना ते, हा बगीचा आपल्यासाठी खुला आहे. ते गेट गिट असेल तर तोडून टाकू आपण, मस्त आहे ते, आम्ही पाहिलं ते. बाजूने एक मंगल कार्यालय पण आहे, तेही ताब्यात घेऊ, आपलंच आहे ते, आपलाच माल आहे तिथे. आणि म्हणून मस्त आहेस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती आहे ना तुम्हाला. कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते, आणि म्हणून जास्त जेवायचं काम करू नका. कमी जेवून थोडस थोडासा त्याग करून आम्ही पाहतोय. आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे ना, आणणार आहे. तुम्ही सांगितलं मला, क्षीरसागर साहेबांना सांगितलं, तुपकर साहेबांना सांगितलं, राजाभाऊंना सांगितलं, आणि वामनरावचा तर इलाकाच आहे चटप साहेबांचा. मी त्यांच्या राजुऱ्याच्या सभेला गेलो होतो, तुफान होते, पण कसे पडले काय माहित. अतिशय अभ्यासू माणूस, यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे. एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटप, ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार? त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्यायची नाही, दर्दी लोक येणार आहे. आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र हो. आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं.
आपण खेम्यात गेलो आहे, लक्षात घ्या. आपण गडात प्रवेश केला आहे, किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे. आणि दडून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय, या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही, यावंच लागेल. आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही. काही करा, आम्ही इथून हटणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी मेहनत केली, तुम्हाला माहित असेल बा, आपलं तर नावही घेतलं नाही ना, आता लई लंब काम केलं राजा, मला नाव नाही, मला बोलावलं नाही, मला हार सत्कार करू दिला नाही, साधा फोटोही काढू दिला नाही. ह्या लहानशा गोष्टीत आम्हाला डोकं घालायचं नाही, या लक्षात घ्या. ही लहानशी गोष्ट आहे. आम्ही कोणाच्या मान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे. काँग्रेसनं पाठिंबा दिला, राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं, आतापासून फोन करणं सुरू करा. कधी महाराष्ट्रात चौफेर चक्काजाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्काजाम केला पाहिजे. प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे. आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत, आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे. हैदराबाद रस्ता जाम झाला, भंडारा जाम झाला, एमपी जाम झालं, छत्तीसगड जाम झालं, समृद्धी हायवे जाम झालं. थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय राहणार. आणि एवढंच जर मानले नाही तर उद्या मस्त जेवण करू, बाजूनच रेल्वे आहे, पुरा भारत बंद, पूर्ण भारत बंद करू, बाजून रेल्वे आहे. आम्हाला ते करायची वेळ आणू देऊ नका. आम्ही रूळच ठेवणार नाही रेल्वेवर, हार उकळून फेकू. आता आम्ही ठरवून चुकलोय, डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही. तुम्ही शेतीत मारले आम्हाला, आंदोलनातही मारलं तर आम्ही माग हटणार नाही. मर जाएंगे लेकिन हटने वाले नहीं है. तुमची सगळ्याची तयारी आहे ना? ताकदीनं, जिस तरह से भगत सिंह लड़ा ना, उसी ताकत से हम लड़ने वाले हैं. वही ताकत से, कोई कहीं कम नहीं होगा. जितना बलिदान चाहे सरकार ले ले, लेकिन हम हटने वाले नहीं है, हटने वाले नहीं है, बिलकुल हटेंगे नहीं. सगळ्यांची तयारी असली पाहिजे. मी तुम्हाला वारंवार सांगतोय, हे लढाई आमच्यामुळे नाही, तुमच्यामुळे जिंकणार आहोत आम्ही, तुमच्यामुळे, तुमच्यामुळे जिंकणार आहोत. आणि सगळ्यांची तयारी आहे. जोरानं नारा द्या, जय जवान, अरे जय जवान. बढिया बढिया, धन्यवाद. आता मला असं वाटतंय, सगळ्याचेच प्रश्न आहेत, आम्ही एका एकाचे प्रश्न इथं सांगू नका.
हा, आम्ही भावा भेटल्याशिवाय वापस जातो नाही बोललोय. हा, ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट. आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका, एक मिनिट बसा. आता तुम्ही झोपा. आपले ट्रॅक्टर इथं आले आहे का? त्याच्यात सामान आहे का नाही तुमचं? आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे. फक्त ते तुम्ही शांततेत बसले तर जाग्यावर ते वाटू शकते, परंतु तुम्ही जर हिसकले, ते प्रॉब्लेम केले तर मग काही वाटणं होणार नाही.